शिवकाळातील अशी एक वास्तू ज्या वास्तूकडे पूर्णपणे दुर्लक्ष झालं ती म्हणजेच श्री हरेश्वर मंदिर, जे आता पूर्ण जीर्णावस्थेत आढळून येतं. चला आता आपण मंदिरास भेट देऊया.
त्या घेऱ्यातील सर्वात प्राचीन शिवमंदिर, याचं नाव आहे आपल्याला हरेश्वर मंदिर. म्हणजे प्रत्येक शिवालयाला नावं असतात, जसं अमृतेश्वर, बाणेश्वर, केदारेश्वर, इथं अशी नावं असतात. त्याप्रमाणे ह्याला नाव आहे हरेश्वर. जसं आपलं हरिहरेश्वर आहे तसं त्या प्रकारचं हे फक्त हरेश्वर मंदिर आहे. तुम्ही रायगडवाडीमध्ये इतर ठिकाणी कुठेही जा, तुम्हाला असं भव्य मंदिर किंवा अशी भव्य शिवपिंड तुम्हाला कुठेच बघायला मिळणार नाही. म्हणजे तुम्ही इव्हन पाचाडमध्ये गेलात, आता आपण तुम्ही पाचाडमध्ये कुठल्याच ठिकाणी अशी तुम्हाला भव्य भव्य शिवपिंडी बघायला मिळणार नाही. ह्याच शिवमंदिरामध्ये मगाशी सांगितल्याप्रमाणे जावळींच्या मोऱ्यांनी ज्यावेळेला महाराजांनी पाठलाग केला तेव्हा जावळीचे मोरे पहिले इथं आले आणि इथे येऊन त्यांनी कौल लावला की शिवरायांशी लढाई करावी की नाही किंवा शिवरायांशी जय मला विजय मिळेल की नाही. त्यावेळेला कौल त्यांच्या विरोधामध्ये गेला होता आणि त्यांना जाणीव झाली की आपला पराभव होणार आहे, तरी पण ते पुन्हा रायगडावरती निघून गेले आणि तरी त्यावेळेला त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. म्हणजे इथला कौल खरा ठरला. तेव्हापासून सर्वांना कळलं की ही जागृत देवस्थान आहे. महाराजांसुद्धा शेवटपर्यंत, जसं महाराजांनी प्रत्येक गडकिल्ल्याच्या पायथ्याशी एक शिवमंदिर आणि गडावरती गडदेवतेचं मंदिर. आपण जर आता गड पायथा बोलतो, आपण रायगडवाडीचा हा पायथा आहे. त्याच्यामुळे रायगडची शिरकाई आणि गड पायथ्याचं हरेश्वर ही दोन प्रमुख दैवतं ही छत्रपती शिवरायांच्या याच्यामध्ये आयुष्यामध्ये फार महत्त्वाचे स्थानं होती. त्यातलं हे शिवमंदिर आहे. म्हणजे आज आपण बघतो आसपास इकडं सुद्धा काही विरगळ आहेत, काही असं मराठा कालखंडातल्या सती शिव आपले हे आहेत, समाधीशिळा आहेत. याचा अर्थ काय, तर ज्या ठिकाणी अतिप्राचीन शिवमंदिर त्याच ठिकाणी विरगळ आणि स्मारकशिळा असतात. नव्याने बांधलेल्या ठिकाणी कुठे तुम्हाला ह्या सापडणार नाही, परंतु मराठा कालखंडातील बऱ्याचशा यांचे अवशेष शिवपिंड, विरगळ, सतीशिळा आणि समाधीशिळा इथं आपल्याला बघायला मिळतात.
इथे समाधी पण होती ना सर?
आहेत पुढे इथं. हा संपूर्ण समाधी
अशी कॉर्नरला पण होती वाटते.
पण गवतामध्ये ते आता दिसत नाही आपल्याला, पण तिथे एक समाधी आहे जी रस्त्यावर स्पष्टपणे दिसते
रस्त्याला. चालत आलं.
आणि अस्सल मराठा कालखंडातील असल्यामुळे आपल्याला स्पष्टपणे कळतं. त्याच्या वरचा जो ह्याचा घेर आहे त्याच्यावरून कळतं.